नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. एम.जी.शहा विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज बाहुबली येथे 27 फेब्रुवारी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज मराठी भाषा गौरव दिन हा कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे होते. या कार्यक्रमाची सुरुवात मंगलाचरणाने झाली. यानंतर प्रतिमापूजन प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. उपस्थितांचे स्वागत मराठी विभाग प्रमुख सुदर्शन चौगुले यांनी केले, तर प्रास्ताविकामध्ये त्यांनी मराठी भाषेचे महत्त्व अधोरेखित केले. विद्यार्थी मनोगतामध्ये अन्वी कांबळे, पूर्वा नरबळ यांनी मराठी भाषा संवर्धनाची का गरज आहे ते सांगितले. अध्यापिका मनोगतामध्ये वर्षा जुगळे यांनी आजच्या आधुनिक युगात मराठी भाषेचे संवर्धन करणे आवश्यक आहे, यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. मराठी भाषेचे अधिकाधिक वापर करून विद्यार्थ्यांना या भाषेचे महत्त्व पटवून देऊन आपण मराठी भाषेला समृद्ध करू शकतो. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक गोमटेश बेडगे यांनी आपल्या मनोगतामध्ये मराठी ही केवळ भाषा नसून ती आपली संस्कृती, परंपरा आणि अस्मिता आहे. मराठी भाषेने आपल्याला ज्ञान, साहित्य आणि कलेचे अमूल्य ठेवा दिला आहे. त्याचा प्रचार व प्रसार आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे, असे सांगितले. विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी अन्वी व पूर्वा एक विनोदी नाट्यछटा सादर केली, तर इयत्ता सहावीची विद्यार्थिनी तनिष्का हिने हास्यसम्राट हा विनोदी कार्यक्रम सादर केला. त्यानंतर इयत्ता सहावी व इयत्ता नववीच्या विद्यार्थिनींनी मराठी भाषा गौरवगीत हा सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक अनिल हिंगलजे, पर्यवेक्षक नेमिनाथ बाळिकाई, तांत्रिक विभाग प्रमुख रवींद्र देसाई, व्यवसाय विभाग प्रमुख अरुण चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी शाळा व ज्युनियर कॉलेजचे सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, अध्यापक, अध्यापिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. आभार शिरपाल तामगावे यांनी मानले. सूत्रसंचालन सुजाता पाटील यांनी केले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.